पंचशील नगर परिसरात दोन तरुणात किरकोळ बाचाबाची होऊन झालेल्या हाणामारीत विशाल झालटे या युवकाची धारदार शस्त्राने वार करण्यात येऊन हत्या करण्यात आली. पंचशील नगरमध्ये राहणाऱ्या विशाल झालटे रिक्षा चालवित असे. रात्रीच्या वेळी पंचशील नगर चौकातून जात असताना कैलास शेजवळ याच्याशी त्याचा वाद झाला. या वादातून संतापलेल्या कैलासने विशालवर धारदार शस्त्राने वार केले. परमी घाव बसल्याने विशाल रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर कोसळला. त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात हलवले असता उपचारादरम्यान त्याचे निधन झाले. या घटनेनंतर पोलीस उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र भुजबळ, भद्रकाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तातडीने कैलास शेजवळ याला ताब्यात घेतले. पूर्व वैमनस्यातून ही हत्या घडली अशी माहिती राजू भुजबळ यांनी दिली.
पोलीस स्टेशन भद्रकाली हद्दीतील पंचशील नगर या ठिकाणी विशाल झालटे या युवकाचा आरोपीने कुऱ्हाडीने छातीवर आणि गळ्यावर वार करून खून केलेला आहे. सदर घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून भद्रकाली पोलीस स्टेशन या ठिकाणी सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदर घटनेमध्ये पूर्ववैमनस्यातून आणि आरोपींचं त्या ठिकाणी भा भांडण झाल्यानंतर सडन त्याला आरोपीला आलेल्या रागातून त्याने हा प्रकार केल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.